आमच्या आश्रमामध्ये म्हणजे माऊली आश्रम आणि जानकी माऊली निराधार विद्यार्थी आश्रम या ठिकाणी सेवा नर्सिंग कॉलेज श्रीरामपूर आणि श्री भालेराव सर, कांचन नागरे मॅडम, तुम्ही 54 जण स्टुडंट्स आणि त्यांच्याबरोबर असलेले काही टीचर्स, प्रथमतः मी आश्रमाच्या वतीनं मॅडम तुमचं सगळ्यांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. दुसरी बाब अशी की मला वाटतं भालेराव सर मध्ये येऊन गेले, तारीख विचारत होते, म्हटलं कधी पण या. काय होतंय बरं का की असे कोणी तुम्ही आलात म्हणजे माध्यम तुम्हाला मी सांगतो की कुठल्याही शैक्षणिक बाबतीतल्या नर्सिंग कॉलेजच्या तुम्ही ज्या काही स्टुडंट्स आहात, तुम्ही म्हणा किंवा आमच्याकडे काही PMTचे डॉक्टर्स येतात, इथं पाठीमागं एक कॉलेज आहे नाही का, BHMS college आहे इथलं, तिथले काही स्टुडंट्स येतात. पण आमच्या दृष्टीनं, कारण आमच्याकडं निराधार मुलं आहेत जवळजवळ 17 आजी आजोबा आहे, आणि तुम्ही आज या ठिकाणी येता, खऱ्या अर्थानं आम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळते. कारण हे ठिकाणच असं आहे की समाजाचा या म्हणजे वृद्धाश्रम म्हटलं की पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो की नाही तर नाही का वयोवृद्ध राहतात, म्हणजे ज्यांना सोडून दिलेलं आहे अशा व्यक्ती राहतात. खऱ्या अर्थानं ह्या गोष्टीचंही वाईट वाटतं की मला वाटतं असे काही बराचसा वर्ग आहे कोणी इथून जातात येतात, पण काही काम असेल, काम तर आमच्याकडे काही पडतच नाही, परंतु कुठेतरी अंतरात्म्यात इथपर्यंत येण्याची तळमळ असावी. आज तुम्ही तुमच्या माध्यमातून जसं आम्ही ही जनसेवा करतो तसं येणाऱ्या काळात सगळ्या स्टुडंट्स मंडळींना मी जाणीवपूर्वक सांगतो की तुमच्या हातून रुग्णसेवा होणार आहे. सेवांचे प्रकार बरेच असतात.
आम्ही मानव सेवा करतो, तुम्ही रुग्ण सेवा करणार आहात आणि ही सेवा परमेश्वरी सेवा मानली जाते. याला मी आपल्या अंतर्मनापासून जर तुम्ही कदाचित जर त्याला समर्पित भाव ठेवून जर तुम्ही शुश्रूषा केली तुमच्या पेशंट मंडळीची किंवा येणाऱ्या काळात कुणीही, तर त्याचे निश्चित रिझल्ट उत्तम मिळतात, त्याचे रिफ्लेक्स फार सुंदर असतात. इव्हन आमच्याकडे मंदिर आहे, परमेश्वर कुठलाही असो, आम्ही जातपात न मानणारी माणसं आहोत. माझ्याकडे जे विद्यार्थी आहेत छोटे छोटे, हे सगळ्या जाती धर्माचे विद्यार्थी माझ्याकडे आहेत. थोडंसं विस्तृत मी त्याच्यावरती बोलणार आहे, परंतु हा आश्रम आहे, बऱ्याच मला वाटतं नवीन विद्यार्थी वर्ग दिसतोय. म्हणजे पहिल्या एक दोन वेळेस मला वाटतं येऊन गेलेले आहेत. पालराव सर आपल्याकडं तुमचं मला वाटतं दुसरं कुठेतरी होतं, पण एकदा विक्रमी संख्या होती 80ची, मला आठवतं मीच ऑपरेट केला होता प्रोग्राम. अशा माध्यमातून तुम्ही आला, खऱ्या अर्थानं तुम्हाला उत्सुकता असेल की हे चालतं कसं, तर याची मी थोडीशी विस्तृत मांडणी करतो की हा जो माऊली वृद्धाश्रम आहे हा 2017 साली एक छोट्याशा खोलीत श्रीरामपूरला काळाराम मंदिराच्या पाठीमागे, की याचे जे एक संस्थापक आहे सर येतील आता आमचे वाघुंडे सर म्हणून आहेत, त्यांचे मिसेस आहेत, दोन्ही दाम्पत्यांनी हे रिटायरमेंटचं आयुष्य आहे. सुरुवात अशी केली की ज्यावेळेस रिटायर्ड झालं, मॅडम शिक्षिका होत्या, सर LIC होते जे नाही का एजंट म्हणून, त्यांचा एक मुलगा अमेरिकेत होता, एकच मुलगा आहे, तो आता पुण्यात आहे, सेट आहे. मग कुठंतरी समाजाचं आपण देणं लागतो, ही रुखरुख त्यांच्यावर जे काही त्यांच्या आयुष्यात जे काही त्यांच्या मनावर ते कुठेतरी कुठल्या तरी बाबीनुसार ठसलं आणि त्यांनी हा कार्यक्रम चालू केला. त्यांनी आमचा हा आश्रम सगळा विनामूल्य आहे, आम्ही कुठले 1 रुपी चार्जेस कोणाकडून घेत नाही. तर त्यांनी गावात चालू केलं, तर विनामूल्य असल्यामुळे एवढी गर्दी झाली तिथं की अगदी वरती एक आजी कॉटवर, खाली एक आजी, अशी परिस्थिती निर्माण झाली एक 650 स्क्वेअर फूटमध्ये. मग पर्यायाने आम्हाला ही जागा मिळाली, 12 गुंठे शिरसगाव जवळ आहे, शिरसगाव ग्रामपंचायतीने ही जागा दिली. पांडुरंगाने दिलेली, परमेश्वराने दिलेली ही ईश्वरी सेवा आहे, यात निश्चितच तुम्ही ती करणारच आहात. तर थोडंसं मी पुढं मुलांकडे येतो आता. थोडंसं माझ्याकडे जे मुलं आहेत, गेली सर 3 वर्ष पूर्वी आम्ही हा मुलं निराधार मुलांचा म्हणजे सुरुवात केली. तर याला कारण असं होतं की आमच्याकडे जे काही निराधार आजी, आमच्याकडे 2 कॅटेगरीचे आजी आहेत, आजी आणि आजोबा दोन्ही. एक ज्यांना कोणी आहे असे कॅटेगरी एमध्ये बसतात, जे मुलबाळ आहे सांभाळत नाही, आणि कॅटेगरी बीमध्ये आमच्याकडं त्या आजी किंवा आजोबांना कोणीच नाही. आता सध्या आमच्याकडं कॅटेगरी बीमध्ये एक आजोबा सोडले तर बाकी सगळे कॅटेगरी बीमधले आहेत सगळे.
एक दुर्दैव म्हणा, त्यातले एक घटना सांगतो. गेल्या 4 ते 5 महिन्यापूर्वी आमच्या सलग 3 आजी वारल्या आणि तिन्हींचाही मृत्यू तुमच्या म्हणजे काही डेथ झाल्यानंतर तुमच्याकडे नेला, काही उपचाराला तिथं होत्या. खऱ्या अर्थानं ते कामगार हॉस्पिटलचंही आम्ही देणं लागतो.